नमस्कार स्वामी भक्तांनो, माझ्या स्वामीला अर्पण या चॅनलवर तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. स्वामी तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करू देत आणि नेहमी तुम्हाला आनंदात, सुखात आणि हसत खेळत ठेवू देत, हीच स्वामीचरणी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ महाराजांना त्रिवार वंदन करून आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, सत्तावीस नक्षत्रांपैकी एक नक्षत्र पुष्य नक्षत्र असते. ते प्रत्येक सत्तावीस दिवसांनी येते, म्हणजेच प्रत्येक महिन्यात एकदा तरी येतेच. पण ज्या दिवशी गुरुवार असेल आणि सूर्योदयाला हे नक्षत्र सुरू असेल त्या दिवशी गुरुपुष्यामृत योग होतो. अठ्ठावीस डिसेंबरचा गुरुवार हा अत्यंत खास असणार आहे, कारण याच दिवशी गुरुपुष्यामृत योग सुद्धा जुळून येत आहे. तसेच मार्गशीर्षातील शेवटचा गुरुवार सुद्धा आहे. पुष्य नक्षत्र सर्व प्रकारच्या शुभ कार्य करण्यासाठी अत्यंत शुभ मानले आहे. गुरुवारी पुष्य नक्षत्र असल्यास शुभ आणि अद्भुत फलदायी योग बनतो. आपल्या जीवनात यशाची प्राप्तीसाठी योगाच्या दिवशी या योगाच्या दिवशी कोणतेही नवीन काम जसे की व्यापाराची सुरुवात करणे, नवे काम हाती घेणे, बंद पडलेले काम सुरू करणे असे केल्यास हमखास यशाची प्राप्ती होते. कोणत्याही मंत्राची सुरुवात आधी खंड झालेल्या मंत्र साधना पुन्हा सुरू करण्यासाठी या दिवसाचा उपयोग केल्याने त्याची फलप्राप्ती होते. कोणीही व्यक्ती आपल्या उद्देशात व कार्यात यश मिळवायचे असल्यास गुरुपुष्यामृत योगाला आपल्या इष्टदेवाची पूजा, अर्चना व प्रार्थना केल्यास त्याला नक्कीच त्याच्या कार्यात व उद्देशात यश मिळते. तसेच आपण ऐकले असेल की गुरुपुष्यामृत योगात जर सोने घेतले तर ते द्विगुणित होत राहते. एका सामान्य माणसाला जर ह्या गुरुपुष्यामृताचा उपयोग करून घ्यायचा असेल तर त्याने ह्या योगावर कमीत कमी तरी सोने घ्यावेच, निदान पाचशे रुपयाचे तरी घ्यावेच आणि असे एकवीस गुरुपुष्यामृतला घेत राहावे. एकवीस गुरुपुष्यामृत झाले तर आपल्याकडे जेवढे सोने जमा झालेले असेल त्याची पहिल्या बोटात अंगठी करून घालावी आणि गुरुपुष्यामृताला ती धारण करावी. जर असे करण्यात आपण सक्सेस झाला तर आपल्याला गुरुग्रहाची कृपा होऊन आपल्या जीवनात कधीही या ग्रहापासून त्रास होणार नाही. ज्या मुला मुलींची लग्नाची वये झाली असतील त्यांनी आपल्या लग्नात दागिने बनविण्यासाठी ह्याच योगावर थोडे थोडे सोने जमा करत राहावे.
ज्याने विवाह सुखात आपणास त्याची चांगली प्रचिती येईल. ज्यांना संसारात खूप त्रास होत आहे, ज्यांची कामे नीट होत नाही, कोणत्याही कामात सतत अडचणी येत आहेत, त्यांनी आपल्या कुलदेवतेची आणि महालक्ष्मीची उपासना ह्या दिवशी करावी. ज्यांना शनीची साडेसाती असेल, ज्यांना शनीची अडीचकी असेल, खालील प्रयोग ह्या दिवशी जरूर करावा. थोडी चांदी ह्या दिवशी खरेदी करावी आणि त्याला सिंदूर लावावे आणि देवाऱ्यात ठेवावे. घरातील आजारपण दूर करण्यासाठी किंवा अडकलेली कामे होण्यासाठी ह्या दिवशी कोणत्याही प्रकारचे धान्य गरिबांना वाटप करावे. गुरुपुष्य योग शुभ कार्यासाठी चांगला योग मानला जातो. सर्व नक्षत्रांमध्ये गुरुपुष्य नक्षत्र चांगले मानले जाते. त्याला सर्व नक्षत्रांचा राजा म्हणतात. या नक्षत्रात किंवा या योगामध्ये कोणतेही काम केल्यास त्याचे चांगले फळ मिळते. या योगात सोने खरेदी करणे खूप शुभ मानले जाते. असे म्हटले जाते की या दिवशी खरेदी केलेले सोने तुम्हाला वर्षभर संपत्ती आणि समृद्धी देते. गुरुपुष्य योगाच्या दिवशी खरेदी करणे शक्य नसेल तर श्री सुक्ताचे पठण करावे. यामुळे माता लक्ष्मी लवकरच प्रसन्न होते. पैशाची कधीच कमतरता नसते. गुरुपुष्य नक्षत्राच्या दिवशी दुकानात दक्षिणावर्ती शंख ठेवल्याने व्यवसायात चांगला नफा होतो, पैशाचा ओघ वाढतो. गुरुपुष्य नक्षत्र हे शनीचे नक्षत्र आहे. हे माता लक्ष्मीचे जन्म नक्षत्र मानतात. ज्या गुरुवारी चंद्र या पुष्य नक्षत्रात असतो तेव्हा गुरुपुष्यामृत योग येतो असे म्हणतात. तर यात गुरूंची गुरूंची दृष्टी अमृततुल्य असल्यामुळे हा योग अमृतासमान पवित्र आहे. शनिदेव हा दीर्घकाळ टिकवून ठेवणारा आणि न्यायप्रिय आहे. तेव्हा या दिवशी घेतलेल्या वस्तू दीर्घकाळासाठी राहतात. म्हणून या दिवशी धन म्हणजे सोने, चांदी, रत्न, यंत्र, धनधान्य यांची खरेदी करून पूजा केली जाते, ज्यामुळे कुटुंबात धनधान्य, सुख, संपत्ती, ऐश्वर नांदावे ही भावना आहे. परंतु हे सर्व करताना ईर्ष्या, द्वेष, क्रोध अशा नकारात्मक भावना मनात असता कामा नये, नाहीतर याच्या फळात नकारात्मकता येते. तुम्ही काही नवीन खरेदी करू शकला नाही तरी हरकत नाही. मनापासून प्रेम आणि भक्तीने घरातील मोठ्यांचा आशीर्वाद घ्या. गृहलक्ष्मीला आनंदी करून घरातील तांब्याच्या तांब्यात तांदूळ, हळकुंड आणि थोडे सोने ठेवून त्यावर लाल सुती चौकोनी कापड बांधून हा कलश पूर्व दिशेला ठेवा.
लाल आसनावर थोडे तांदूळ ठेवून त्यावर या कलशाची स्थापना करा. अष्टगंध आणि फुल वाहून प्रार्थना करा. दर महिन्याला पौर्णिमेला यातील तांदूळ घरात वापरून दुसरे तांदूळ पुन्हा भरून ठेवा. वर्षभरात तुम्हाला चांगला परिणाम दिसेल. गुरुपुष्य योगाच्या दिवशी महालक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी आणि पैशांच्या संबंधित समस्या दूर करण्यासाठी लक्ष्मीनारायणाची पूजा करावी. पूजेमध्ये ओम श्री ह्रीं दारिद्र्य विनाशन्ये धनधान्य समृद्धी देही देही नमः या मंत्राने कमळाच्या पान असलेल्या माळेने एकशे आठ वेळा जप करावा. शुभ योगात या लक्ष्मी मंत्राचा जप केल्यास संपत्तीचे योग प्राप्त होतात. गुरुपुष्य योगाच्या दिवशी घराबाहेर स्वस्तिक चिन्ह बनवा आणि दक्षिणावर्ती शंखाची पूजा करावी. या शंखाला भगवान विष्णू आणि आई लक्ष्मी यांचा आशीर्वाद आहे. असे केल्याने लवकरच अडकलेले पैसे मिळतात. दुकान किंवा व्यवसाय क्षेत्रासारख्या कामाच्या ठिकाणी पारद लक्ष्मीची मूर्ती स्थापित केल्यास संपत्ती व समृद्धी मिळते. असे केल्याने व्यवसायाला गती मिळते, आर्थिक संकट दूर होते. नोकरी मिळविण्यासाठी किंवा नोकरीमध्ये प्रगती होण्यासाठी गुरुपुष्य योगात पारद लक्ष्मीची पूजा करू शकता. पारद लक्ष्मीच्या सहाय्याने तुम्ही एकाक्षी नारळाची पूजा करू शकता. एकाक्षी नारळाला देवी लक्ष्मीचे रूप मानले जाते. या नारळाची विधिवत पूजा केल्यावर घर किंवा व्यवसायात कधीही पैशाची कमतरता भासत नाही आणि धनधान्याचीही वाढ होते. गुरुपुष्य योगाच्या दिवशी तुम्ही माता लक्ष्मीचे चमत्कारिक कनकधारा स्तोत्र आणि लक्ष्मी स्तोत्राचे पठण करू शकता. नियमितपणे या दोन्ही स्तोत्राचे पठण केल्याने वैभव आणि संपत्ती मिळते, शत्रूपासून मुक्ती मिळते, तसेच लक्ष्मीची विशेष कृपा होते आणि सर्व कामे सहजपणे पूर्ण होतात. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.